congress पक्षाच्या वतीनं सुरू असलेल्या हायवे परिक्रमा आंदोलनाला लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील निटूरकरांनी पाठिंबा दिलाय. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील निटूर या लातूर जहिराबाद महामार्गावर सातत्यानं अपघात होत असून हा मार्ग मृत्यूचा सापळा बनलाय. तरी या महामार्गाची दुरुस्ती व्हावी याकरिता congress पक्षाच्या वतीनं सुरू असलेल्या हायवे परिक्रमा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निटूर व्यापारी मंडळ आणि ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळत पाठिंबा दिला. जनतेच्या जीवनमरणाचा प्रश्न बनलेल्या विषयाला काँग्रेसनं हात घातल्यानं जनतेकडून याला उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. लातूर जहिराबाद राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्णत्वाकडे जाण्याच्या आधीच बाभळगाव ते औराद शहाजानी दरम्यान रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडून या ठिकाणी दर 2-3 दिवसाच्या अंतरावर अपघात होत मोठ्या प्रमाणात प्रवाशांना जीव गमवावा लागतोय, तर कुणी या अपघातात जखमी होत आहे. हायवेवरून प्रवास आणि अपघाताला निमंत्रण देणारा हा मार्ग असून अगोदरचाच रस्ता बरा होता, किमान जीव तरी जात नव्हते असं म्हणण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. संबंधित गुत्तेदाराकडे 5 वर्ष देखभाल दुरुस्तीचं काम असतानाही त्यांनी दुरुस्तीचं काम हाती घेतलं नव्हतं. हायवेवर दररोज होत असलेले अपघात आणि जनतेचे होणारे हाल पाहून congress प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या नेतृत्वाखाली congress पक्षाच्या वतीने हायवे परिक्रमा आंदोलन पुकारण्यात आलं. याला नागरिकांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. प्रतिनिधी Laxmikant More, news today 24, Latur.